मित्रांनो, आमची परी अचानकच सोडून गेली आणि लोकांनी एवढं म्हणजे चांगलं वाटायला लागले. काय काय लोकांनी व्हिडिओ काढायला लागले तर आमच्याबद्दल असं झालं तसं झालं. त्यांनी काय म्हणजे थोडंसुद्धा माहिती नाही की आमच्या घरात काय झालं काय नाही. आणि ते विनाकारण असं म्हणते बाळाची परवरिश नाही केली किंवा असं झालं तसं झालं. माझे म्हणजे मला सगळ्यांनी व्हिडिओ दाखवले काय झालं काय नाही म्हणून. मला उगं विनाकारण काही पण सांगायला लागले. त्या ज्या व्हिडिओमध्ये जे सांगतात ते काहीच खोटं, सगळं खोटं आहे. म्हणजे आम्ही बाळाची परवरिश नाही केली काय नाही केली, सगळं म्हणजे सगळं खोटं आहे. मी सगळे व्हिडिओ बघून बसलो, मला सगळे भावांनी दाखवले यूट्यूबला, तर असं एवढं वाईट बोललेत माझ्याबद्दल. कोण कोण ताई म्हणल्यात की त्यांच्याबद्दल हे करू नका ते करू नका, पण एक एक ताईनी असं नव्हतं बोलायला पाहिजे आमच्याबद्दल. मी कुणाच्या वाईट केलं पण नाही आहे आणि इथून पुढे आणि इथून मागं पण कुणाचं काही तुमच्याबद्दल कधी मी बोललो असलो तर मला माफ करा, आणि कधी मी बोललोच नाही. पण तुम्ही सांगा काय बोललोय काय नाही. इथून मागं कधी तुम्हाला काय बोललोय? अगर कधी मी बाळ माझं आमचं बाळ आमच्या आम्ही कसे सांभाळत असतात किंवा सगळेजण म्हणत होते व्हिडिओ बनवता व्हिडिओ बनवता, सारखं सगळे व्हिडिओ बनवता म्हणतात. पण व्हिडिओ आम्ही काय असं बाळ जागे असल्यावर किंवा बाळ रडायल्यावर किंवा काय बाळ असं जागे असलं की आम्ही कधीच नव्हतो बनवत. आमची परी जेव्हा झोपत होती किंवा आई जेव्हा घेत होती परीला तेव्हाच आम्ही व्हिडिओ बनवत होतो. <coughs> आणि तुम्ही सगळेजण म्हणता की यांनी बाळाकडे लक्ष दिलं नाही व्हिडिओच्या राड्यामध्ये. व्हिडिओला काही लई जास्त टाईम लागत नाही, व्हिडिओ फक्त दहा मिनिटात ते पाच मिनिटामध्ये बनतो. आणि व्हिडिओ फक्त आम्ही लि बाळ झोपलं, बाळ आमचं झोपल्यावरच आम्ही व्हिडिओ बनवायचा. अगर आई घेत होती बाळाला, आईला म्हणायचं आई बाळा बाळाला घेतलेलं असलं आईनं तर आई आम्ही व्हिडिओ बनवायला लागलो. मग आई म्हणायची बनवा जावा. मग आता कसं तरी आमचं चांगलं झालं होतं, पहिलंच वडील वारले म्हणून आई पण रोज रडायची. आणि साक्षी आता तर किती साक्षीची तर हालत एवढी बेकार आहे. अचानकच काय झालं तर खरं मी सगळं बाळाचं तुम्हाला खरं सांगतोय, बाळाला खरं काय झालं होतं काय नाही ते तुम्हाला त्याच्यासाठी म्हणलं सगळेजणांना अजून कुणाला काय माहीत पण नाही काय झालंय. आणि उगाच विनाकारण दुसरे आमचे अफवा पसरू नका कुठंच. असं विनाकारण काही पण तुम्ही बोलायला लागला मनाने, तुम्हाला काही एक पण शब्द माहीत नाही किंवा कसं आम्ही सांभाळत आणि आमच्या आमच्या मनाला माहीत असतं कसं सांभाळलं काय नाही. मित्रांनो, पहिल्या साक्षीला आम्हाला तिसऱ्या महिन्यामध्ये आम्ही सोनोग्राफी पहिल्या स्टार्टिंगला आम्ही जेव्हा सोनोग्राफी करायला गेलो तेव्हा तर आम्हाला काही डॉक्टर साहेबांनी काही सांगितलं नाही. मग तपासले, सोनोग्राफी केली, म्हणले बाळाचे हृदयाचे ठोके सगळं चांगलं आहे, म्हणले बाळ पण सगळं चांगलं आहे. मग तिसऱ्या महिन्यामध्ये आम्ही सोनोग्राफी केली, मग तेव्हा तर चांगलं आहे म्हणले. आणि पुन्हा मग आम्ही अं, साडेसहा महिने झाले होते तेव्हा पण सोनोग्राफीला गेलो. आधी तर चांगला आहे म्हणले बाळ. मग पुन्हा आम्ही सोनोग्राफीला साक्षीला घेऊन गेलो. आई म्हणले आता सोनोग्राफी करावं लागेल, म्हणून आम्ही म्हणजे मी सोनोग्राफीचं पण असं काही कमी केलं नाही तिच्यासाठी, साक्षीसाठी मी टायमावर सोनोग्राफी पण करायला गेलो. मग सहा सहा वाजता आम्ही खरं सत्य मी तुम्हाला आहे ते सांगतोय, म्हणजे मी काही खोटं बोलत नाही किंवा काही नाही. आणि जेव्हा स- साडेसहा महिन्यात गेलो तेव्हा आम्हाला डॉक्टरांनी पहिलेच सांगितलं होतं की बाळाच्या हृदयाचा प्रॉब्लेम आहे आणि बाळाची जी रक्तवाहिनीची न जी नळी आहे ती छोटी आहे म्हणले होते आणि अशी म्हणजे दबलेली आहे म्हणले होते नळी, बाळाच्या रक्तवाहिनीची नळी. आणि हृदय आपलं जी ह्या साईडला कोणत्या साईडला असं ते उरपाट होतं, इकडल्या साईडचं इकडल्या साईडला आणि इकडल्या साईडचं इकडल्या साईडला असं होतं. आणि विनाकारण कुणीच असं काही पण बोलायला लागलं की बाळाला ह्यांनी हातानं मारलं, बाळाला असं केलं तसं केलं. ते आमची परी म्हणजे आमच्या आम्हाला माहिती होतं कसं आहे काय नाही. तुम्ही विनाकारणच काही पण असं अफवा पसरू नका कुठंच. आमची साक्षी कशी रडती, किती रडती, आई किती रडती ती फक्त माझी मला माहिती आहे. म्हणून मी इकडे रानामध्ये इकडे कुणीच नाही, रानामध्ये इकडे मी एकटा येऊन बसतो, इकडे कुणीच सुद्धा नाही. मी इकडे साईडला इकडे कुठं पण येऊन बसतोय, मला असं मन सुद्धा लागा नाही घरी. आणि आम्ही अकरा वाजता अचानकच परी उठली आणि अशी श्वास नाही आल्यासारखं करायला लागली, म्हणून आम्ही सगळेजण घाबरलो. मला आईनं पण उठविलं आणि आम्ही लगेच दवाखान्यामध्ये अर्ध्या तासामध्ये नेलं आम्हाला. म्हणून आम्ही लगेच अर्ध्या तासामध्ये दवाखान्यामध्ये गेलो. तर तिथं बाळाला पण अं, म्हणले बाळ सिरियस आहे, म्हणून बाळाला ॲडमिट करून घेतलं. आणि बाळाला ॲडमिट केल्यावर म्हणले बाळ सिरियस असल्यामुळं आई रडायला लागली, साक्षी तर तसंच म्हणल्यावर तर लय रडायला लागली, सारखं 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 रडायला लागली आणि माझ्या पण सारखं डोळ्यामध्ये पाणी यायला लागले. आणि पुन्हा ॲडमिट केल्यावर अं, आम्ही बारा वाजता ॲडमिट केलं रात्री. आणि ॲडमिट केल्यावर उजळलं पण तेव्हा पण मग चांगली राहिली परी, असं एकदम चांगली. मग तिच्या कपाळावर हात मी ठेवला आणि म्हणलं परी बाळा राहतंय, रडू नको. तर माझ्या असा हातावर हात टाकला आणि माझ्याकडे बघायला लागली. आणि पुन्हा बारा वाजता थोडंफार खेळत होती चांगलं, असं बघत पण होती चांगलं, म्हणजे रात्राच्या पेक्षा पुन्हा ती जी श्वास येत होता ती पण कमी झाला. मग जरा बरं वाटलं आम्हाला पण, चांगलं आहे म्हणले आता सध्या. तर तीन वाजल्यापासून तर काय अजून एक पोट नाही उडत होतं, अजून एक पोट उडायला लागलं. आणि असं पुन्हा तर हातपाय पण हळूहळू हळूहळू हातपाय तर हलवत होती. आणि अचानकच हातपाय पण पुन्हा म्हणजे मला तर तिथं बघू पण वाटत नव्हतं, तिच्याकडे जाऊ पण वाटत नव्हतं. आई पण सारखं रडायला लागली, साक्षी पण सारखं रडायला लागली. म्हणून मला तिथं मी इकडं लांब येऊन उभं राहायला लागलो. बाळ तिकडं थोडं पलीकडं मी सारखं चक्कर मारायचो पाच दहा मिनिटाला असं. मला तिथं बाळापाशी उभारलं की डोळ्यामध्ये पाणी यायला लागलं आणि रडू यायला, त्याच्यामुळं मी बाळापाशी पण जास्त थांबाना झालो. आणि पुन्हा जास्त हिवाळा लागली तीन वाजल्यापासून पुढे पुन्हा तर जास्तच होत गेलं. असं तिच्या डोक्याला हात ठेवला, मी बघितलं तर असं झोपायल्यासारखं करायला लागली, तिला थोडं बरं वाटायला लागलं. पण लोक असं एवढं वाईट कुणी पण असं समजायला लागले की तुम्ही साक्षी फिरत होती, असं करीत होती, तसं करीत होती. पण साक्षी काय फिरत नव्हती, काय नाही. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं ते बरोबर आहे, मी काय खोटं मान्य करीत नाही. ते तुम्ही म्हणलेलो फिरत होती साक्षी, पण असं जेव्हा बाहेर येत होती साक्षी दात घासायला हे, तेव्हा फक्त बाहेर येऊन लगेच मध्ये जायचे. नंतर असं दिवसभर बाहेर फिरत नव्हती, नाही काय नाही. ते टरबूज पण खाल्लेलं नव्हतं, काय नव्हतं, फक्त एक घास खाल्ला तर तिनं थुकायला लावला, मी पण खाल्लं पण नाही, काय नाही. आणि सगळेजण म्हणाले लागले टरबूजाचा व्हिडिओ आहे आमच्याकडं, असा आहे तसा आहे, तिला लाज आहे का? पण आम्हाला पण म्हणजे मनामधून काहीतरी वाटत असेल ना, आम्ही बाळाला आम्ही मुदाम मारलं का काय, तुम्हाला स्वतःला कळायला पाहिजे. <coughs> विनाकारण असे काही पण असे अफवा पसरू नका. अं, परमवीरच्या बाळाला असं झालं तसं झालं, परमवीरनं मुद्दाम बाळ मारलं, असं साक्षीनं लक्ष नाही दिलं त्या बाईनं, एवढे असे वाईट वाईट कमेंट करायला लागले. आणि मला मेसेज फोन पण करायला लागले. फोन केल्यावर ताई म्हणायला लागली काळजी करा दादा, पण काळजी केल्यावर पण साक्षी आता कस कसं आहे साक्षीचं, साक्षी सारखं दिवस रात्र रडायला लागली. मी तिला म्हणजे तिच्यासमोर तर मला काही रड र- रडणं झालोय मी तिच्यासमोर. असं मला वाटायला लागलं की मी जर रडलो तर ती एकदम जास्त ही होईल रडन, म्हणून मी तिच्यापाशी काय रडणं झालोय. म्हणून तुम्हाला माझी खरंच विनंती आहे की तुम्ही असं काहीच अं, दुसऱ्याबद्दल माहीत नसलं तर कुणाबद्दल काही सांगू नका. म्हणलं असं मला भरपूर जण म्हणले व्हिडिओ बनव व्हिडिओ बनव, पण मला बनवू पण वाटत नव्हते व्हिडिओ. पण मला ताईचे पण फोन आले भरपूर की म्हणले दादा एक व्हिडिओ बनवून टाकतो, म्हणजे सगळ्या लोकांना कळेल की बा बाळाला काय झालं काय नाही आणि कशामुळं नाव ठेवायले तुला, ते पण नेमकी कळेल, म्हणून मी हे व्हिडिओ बनवतोय. परीला काय झालं काय नाही ते सगळं व्हिडिओमध्ये सांग म्हणले ताई. तेवढ्याच ताई चांगल्या आहेत, त्यांनी मला एवढं चांगलं सांगितलं. तर ताईचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि तुम्हाला पण तुमची पण मी माफी मागतो काही चुकलं असेल तर. इथून पुढे पण मला कधी पण काही चुकलं तर मला बिनधास्त सांगत जावं. मी काही तसं पहिलं पण तुम्हाला म्हणलं होतं, मी तुम्हाला कधी काही कुणाला रॉंग पण बोललेलं नाही. असं कुणाला पण गरीब माणसाला बघून तुम्ही खरंच कुणाला असं करू नका. ज्याचं मनामधून कसं होतं ते तुम्हाला काहीच माहीत नाही. ज्याची म्हणजे ज्याच्या घरामध्ये दुःख असते त्याच्या तर तुम्ही असं काही काही लोक तर असं म्हणजे एकदम काही पण बोलायला लागले, काहीच त्यांना माहीत नाही आमच्या घरामध्ये काय झालं काय नाही. तर मित्रांनो इथून पुढे पण मला असं कुणी बोलू नका. आता पण साक्षी एकदम टेन्शनमध्ये आहे, तर असं काहीच तुम्ही व्हिडिओ टाकू नका. माहीत नसलं तर उगाच विनाकारण खरंच कुणाच्याच याच्यामध्ये काही तुम्ही टाकू नका व्हिडिओ आमचे माहीत.